हो भाऊ बहिण, रातभर झोप नाही, तुम्हाला काय सांगायचंय. रात्री आलती लाईव्हला मी माझ्या बहिणींना बोलायला, पण त्याचा विषय काय झाला तुम्हाला सांगते. रेंज का काय तर गेली, रेंजचा बी लय प्रॉब्लेम आहे इथं, रेंज लय गेली, त्यामुळे लाईव्ह बंद करावं लागलं मला. आता आ गोळ्या घेऊन आली आईला, हे कोण लिहून देते त्यांनी चिठ्ठी, चिठ्ठीतल्या गोळ्या घेऊन आल्या. आता एवढ्या त्याला गोळ्या खायला द्यायच्या त्या मला. बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की आईला काय दुखणं झालं आहे, आईला काय दुखणं झालं, योगिता काय झालं नेमकं सांग. तर भाऊ बहिणी हो का, जेवढं बी रिपोर्ट काढल्यात ना ते रिपोर्ट आपल्यापाशी नाही, ते रिपोर्ट सगळं डॉक्टरपाशी आहेत. आणि त्यांचं जी ट्रीटमेंट आहे त्यांनी तीन दिवसाचं ट्रीटमेंट दिलेलं आहे. म्हणजे रक्त पातळ होण्यासाठी इंजेक्शनचा डोस चालू आहे, परत सलाईन चालू आहे कंटिन्युअली, परत तुम्हाला सांगते गोळ्या चालू आहेत त्या. मग त्यांना आपण विचारलं की ती ती काय म्हणतात की चालू आहे प्रयत्न, लगे लगे काय हे बरं होत नाही, थोडा वेळ लागल, थोडा टाईम लागल, असंच ते आपल्याला सांगतात. त्यामुळं काय तुम्हाला सांगते जे काय असेल हे तर तुम्हाला कळलंच. ज्यावेळेस आपल्या हातात समजा तीन दिवसाचा कोर्स झाला, जर आपल्या हातात ते रिपोर्ट हे आलं ना तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन. एक्सरा हे पण काढलेलं आहे, तर ते एक्सरा पण त्यांनी बघितलं, फक्त त्यावरती त्यांची ट्रीटमेंट चालू आहे. बी पी काय तुम्हाला सांगते, बी पीच कमी जास्त कमी जास्त होतो आहे. आता काल साधारणपणे तुम्हाला सांगते एकशे चाळीसकडे बी पी होता, कारण की दिवसात तीन वेळेस बी पी चेक करते ती. आणि आता परत आज सकाळी बी पी चेक करायला आली. बी पी चेक केल्यानंतर ना तुम्हाला सांगते परत एकशे सत्तर आणि दीडशे दाखवला, दीडशे आणि एकशे सत्तर असा बी पी दाखवतोय. म्हणजे कमी होतोय, जास्त होतोय, परत एकदम स्लिम येतोय. आता रात्री तर किती तुम्हाला सांगते शंभर आणि नव्वद होता, म्हणजे एकदम मापामध्ये एकदम कंट्रोलमध्ये आला होता. आणि आज सकाळी परत वाढला बी पी दीडशे आणि एकशे सत्तर, म्हणजे असं कमी जास्त कमी जास्त करतोय बी पी. आता काय कळायलाच मार्ग नाही हो का भाऊ बहिणी, काय का असं ना. आता तुम्हाला सांगते आपलं पेशंट आपल्याला नीट झालेलं ते हे झालं. तर आता आईला तुम्हाला असं आईला दिला चहा टोस्ट हे खायला दिलेलं आहे, पण आता चहा टोस्टनं काही गोळ्याचं पावर भरपूर आहे, तर त्यामुळं काही होणार नाही. पोहे पोह्यावरलं म्हणजे पोहे तर देतात ना नाश्ता हे बनवून, तर पोह्याला मी ऑर्डर दिली ती मला तर जाऊन आणायच्या ते पोहे. त्यासाठी मग आता हे एवढ्या गोळ्या काढून दिल्या त्या, एकदम एवढ्या गोळ्या खायच्या ते दाखवते तुम्हाला एक मिनटं.
अयो माझा बी पाय गेलाय. अयो अयो पायाचे दुखणे लागले ते बाय, पाय धरलं पाय धरलं. तर आता ही चहा टोस्ट खाल्ल्यामुळे आता ही गोळी तिला मला आधी द्यायची हा ही गोळी. आणि आता देते मी गोळी कुठल्या कुठल्या द्यायच्या तुम्हाला दाखवते. आहे धर ही गोळी टाका. पाणी आहे का तिथं तुझ्यापाशी? का देऊ पाणी? हा आणि झोप जरा. ही एक गोळी, ही एक गोळी, ही एक गोळी, ही बी पीची गोळी आहे बरं का. ही ही एक गोळी, ही पिवळी एक गोळी आणि ही नारंगी एक गोळी. अशा ह्या तीन प्रकारच्या गोळ्या आणि ह्या दोन अशा पाच प्रकारच्या गोळ्या आहेत. आता ही गोळ्या कधी द्यायच्या? ज्यावेळेस जेवण म्हणजे पोहे खाईल ना त्यावेळेस पोहे खाल्ल्यानंतर ना ही गोळ्या मला तिला द्यायचे ते. आणि माझ्या स्वतःसाठी पण मी आणली. आता माझ्या दवाखान्यातलं तुम्हाला दाखवते की मी. मी पण आता एक गोळी खाल्लेली. तर हे माझ्या पायाच्या गोळ्या होत्या, कारण की मी सुद्धा दवाखान्याचं ट्रीटमेंट करूनच इथं आलेले होते. कारण की माझा बी माझा बी पाय दुखत होता ना, म्हणजे माझ्या बी पायात इन्फेक्शन झालं होतं, मला जखम झाली होती, त्यामुळे माझ्या बी माझ्या पायानं मला चाला येत नव्हतं. त्यामुळं काय लवकर मी आईपाशी येऊन पोचले नाही, त्यामुळं जरा जास्तच आय जास्त झालं आईला. आणि मग उशीर झाला आपल्यालाच म्हणायचं काय. आता ही गोळ्या माझ्या होत्या, ही ट्रीटमेंट माझं चालू आहे. तर आता ही एक एक गोळी राहिली, ही एक गोळी आणि ही एक गोळी. पण ही गोळ्या खाल्ल्यानंतर तेवढ्या पुरतंच बरं पडतंय, परत दुखायला चालू होतं आहे माझं पण. रात्री तर लय व अपघात झाली माझी, काय सांगायचे, इतकं दुखत होतं इतकं दुखत होतं. ही चिठ्ठी आहे माझी. आता इथल्या मेडिकलमधून मी एक गोळी आणली, दोन गोळ्या आणल्या होत्या मला. बघा ही एक त्यातली मी एक खाल्ली, आता एक खाल्ली मी. तर आता आईला ही पोहे खाल्ल्यानंतर जे मला द्यायच्यात नाही मी आता ह्या ठेवते. काय होतं साधारणपणे जेवणाच्या नाश्ता करायच्या अगोदर, परत नाश्ता केल्यानंतर ना जेवणाच्या अगोदर जेवणाच्या अगोदर परत जेवण केल्यानंतर ना अशा गोळ्या चालू आहेत ना, त्यामुळं लक्षातच राहत नाही त्या कुठल्या गोळ्या द्यायच्या तर कुठल्या गोळ्या नाही द्यायच्या. म्हणून मी आता सेपरेट ठेवते मग गोळ्या अशा. म्हणजे आपल्याला काय करते गं
ह्या गोळ्या कुठल्या आहेत त्या?
ते ठेवते, डॉक्टर देतात वेळे त्यांच्या हे पाहिजे तसं, त्यांना माहिती आहे तर कुठे किती डोस राहिले. तर आता ते डोस
तिथं खाली पडल्या गोळ्या.
ह्यातल्या पडले का? राहू दे राहू दे, मी घेते, झोपतो, आराम कर.
टाकते ते.
करते ते थोडासा चालायचा प्रयत्न करायचा.
असं असं पिरगाळतोय बाई माझं.
होईल सगळं नीट. पाय फरकटायचा नाही, पाय थोडासा असं
उचला नाही खरकाटतोय.
मग जाऊ दे की, बस तुम्ही करते की, राहू दे पडू दे.
ती गोळी पडली.
त्यातली त्यात आई जरा चालायचा प्रयत्न करते, कारण की तुम्हाला सांगते तेल मालिश नाही ना, तेल मालिश नाही तुझी मालिश केली आणि जरा चांगल्यापैकी डोस चालू आहे, त्यामुळं थोडा व्यायाम पण करायला लागला. आणि त्यातली त्यात स्वतःहून कशासाठी की प्रयत्न शिरा मोकळ्या झाल्या पाहिजे त्या. तर काही गोळ्या आहेत, मी तिला नाश्ता, आता मला नाश्ता आणायचा आहे अजून जाऊन नाश्ता करायला सांगितलेला आहे मी तयार. मी माझ्या गोळ्या इकडे टाकते, नाही तर तेच पडत नाही. गेलं तर ते गेल्यासारखं होतं. तर एक ताई एका दादा आहे, मला माहीत नाही बरं का, त्यांचं सारखं प्रत्येक कमेंटला पण ती रिप्लाय देते. त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे आता ती माझ्या आईला कुठल्या नावानं बोलतात कुठल्या नावानं बोलत नाही, ते म्हणजे सध्याची परिस्थिती काय चालू आहे काय नाही काय लोकांना कळत नाही, ते ना विनाकारण मजा घेत राहते, ते पण घेऊ द्या त्यांचा आनंद त्यांना घेऊ द्या, बरोबर आहे का नाही. त्यांचं म्हणणं आहे की माझ्या आईचं आहे नाही असं आई म्हणजे माझ्या आईचा पाय पिरगाळलेला आहे, तिला काय झालं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर रिपोर्टासकट तुम्हाला मी सग ज्यावेळेस तुम्हाला सांगते माझी आई क्लिअर होईल, सगळं व्यवस्थित होईल, पहिल्यासारखं तिला बरं वाटेल ना, त्यावेळेस तुम्हाला आहे ना मी असं दडवून ठेवणार नाही कुठल्या गोष्टी. तुम्हाला सांगते जी काही रिपोर्ट आहेत ना प्रत्येक रिपोर्ट मी तुम्हाला दाखवणार. आणि मी जर नाही ना दाखवला तर तुम्हाला सांगते राजा त्याच्या व्हिडिओमधून दाखवतो तुम्हाला आहेत ना, तुम्हाला बी माहिती पडलं की आईला काय झालं होतं, कशाचं ट्रीटमेंट चालू होतं, कशामुळं म्हणजे मी माझं पण रडायचं कारण किंवा राजूचं रडायचं तर ते काय त्याचं दाखवत नाही बरं का, म्हणजे आमचं रडायचं कारण आमचं मन एवढं ही व्हायचं जडजड व्हायचं कारण काय होतं काय नाही सगळं प्रत्येक रिपोर्ट तुम्हाला दाखवणार. आता तुम्हाला सांगते भाऊ बहिणी, कुठल्या पण लेकरांची आई जर अशी आपल्या डोळ्यासमोर तिचं हलवत असते किंवा आपल्या डोळ्यासमोर अशी झोपून असेल, तिचं पहि म्हणजे पहिली आपली आई कशी होती, आताची आई आपली अशी कशी झाली हे बघून कुठल्याही मुलांना वाईट वाटणार. त्या गोष्टीचं दुःख मी समजू शकतो शकते ना. तुम्हाला सांगते, अनेक माझ्या जी बहिणी आहेत ना ती पण सगळ्या समजू शकतात. आणि खरंच मला जी बहीण बहिणी भाऊ बहीण जे मला सपोर्ट करतात आणि करतात, मला सगळे भाऊ बहीण सपोर्ट करतात, तर त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. आणि असतात कवचित बोलणारे पण असतात, आपलं खच्चीकरण करणारे पण असतात, पण असावे ते खच्चीकरण कर करणारे सुद्धा असावे ते भाऊ बहिणीनं. आता तुम्हाला सांगते की आता कोणी काय म्हणतं कर्म कर्म कर्म, अरे शरीर आहे, शरीरामध्ये कुणाला काय होईल कधीच सांगता येत नाही. मग शरीराचा जर आजार आला ना त्याला कर्म नाही ते म्हणते, कर्म नसतात म्हणायचं. आणि मी तर उलटं असं म्हणते की कुठंतरी खरंच माझ्या आईचं असतील कुठंतरी, मी तर म्हणते चांगलं कर्म, त्यामुळं तुम्हाला सांगते तिच्यावरनं वेळ, ते म्हणतात ना वेळ आलती काळ आलती झालं ती, बऱ्याच काही गोष्टी घडत्यात अशा प्रकरणामध्ये. पण देवाचे साथ, तुमच्या आशीर्वादात, तुमचा आशीर्वाद भाऊ बहिणींनो. आणि माझी भाऊ बहीण आहे ती कितीतरी मनापासून तुम्हाला सांगते असं हे करते ती प्रार्थना करते ती देवाला. तर तुमची प्रार्थना आहे ना खरंच लवकर तुम यश मिळावं, माझा माझं एवढंच म्हणणं आहे. खरं सांगायला गेलं तर माझी एवढीच इच्छा आहे की लवकर म्हणजे लवकर ह्या गोष्टीला यश मिळावं आणि लवकर पहिल्यासारखी आई लवकर व्हावी, हीच हीच म्हणणं, हेच हेतू आहे आपला, बाकी काय नाही. तर आता राहिलं व्हिडिओवरनं पण मला बोलते, तर भाऊ बहिणीनं मी व्हिडिओ काढून जर मला चार पैशाची जर मदत होत असेल दवाखान्यासाठी तर काय चुकीचं आहे. मी यूट्यूबच्या माध्यमामधून तुम्हाला सांगते चार पैसे कमावते, महिन्याला असो, दोन महिन्याला असो, तीन महिन्याला असो, जसं बी असो, पण आता सध्या मला पैशांची गरज आहे हे तुम्हाला सुद्धा माहिती आहे. दवाखाना करायचा म्हणल्यानंतर न फुकाट होत नसतो, होतो का फुकाट? नाही होत फुकाट. मग तुम्हाला सांगते आत्ताशी तर ही आपली पहिली पाय ही पहिली पायरी आहे आपली आत्ताशी तर आहे ना. तुम्हाला सांगते आता जी चालू जी आहे आईचं ट्रीटमेंट ही पहिली प्रोसेस आहे. मग आता ह्याच्यानंतर ना मी तुम्हाला सांगते आता बऱ्यापैकी तर रिझल्ट आपल्याला काय अजून नाही जाणवला बरं का, किंवा आहे असंच आहे म्हणायचं थोडक्यात, किंवा धडसोड होतं आहे थोडं असं थोडं तसं. पण ते म्हणतात ना एकाएकी आलं म्हण काय एकाएकी जात नसतं, त्याला वेळ द्यावा लागतो सगळ्या गोष्टींना. आणि त्यासाठी आहे ना आपलं भक्कम राहणं ही लय महत्त्वाचं आहे. आपण जर हरवून गेलो, आपलं जर आपण खच्ची करून करून जर घेतलं ना तर मग पुढचा प्रश्न लय अवघड होऊन बसणार. त्यामुळं चला असू द्या, आता जाते आईला नाश्ता क आणायला आणि देते तिला गोळ्या आणि हे तर असू द्या, फक्त तुमची दुवा असू द्या. Bye bye.